पिल्लई रसायनीच्या शिरपेचात मानाचा तुरा. एच ओ सी इंजिनिअरिंग कॉलेजला नॅकचे ए प्लस मानांकन. महात्मा एज्युकेशन सोसायटी संचलित रसायनी येथील Pillai H O C college of engineering and टेक्नॉलॉजीला देशातील शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण असलेले नॅक अर्थात नॅशनल असेसमेंट अँड एक्रिडेशन काउन्सिलचे तीन पूर्णांक एकोणचाळीस सी जी पी एससह ए प्लस हे मानांकन मिळाले असून हे मानांकन पुढील पाच वर्षांसाठी लागू असणार आहे. या मूल्यांकनातून कॉलेजची शैक्षणिक गुणवत्ता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. नॅकची ही दुसरी सायकल चौदा व पंधरा जून रोजी संपन्न झाली. यावेळी त्रिसदस्यीय समितीने Pillai H O C engineering and technology कॉलेजचा संपूर्ण आढावा घेतला. यामध्ये नॅकने दिलेले सात क्रायटेरियाचे अतिशय काटेकोरपणे निरीक्षण व विश्लेषण करण्यात आले. यात शैक्षणिक सोयीसुविधा, अद्ययावत शिक्षण प्रणाली, विभागीय व्हिजिट्स, कॉलेज प्राचार्य, शिक्षक व विद्यार्थ्यांसोबत संवाद, प्रेझेंटेशन, सांस्कृतिक क्रीडा व अशा अनेकविध निरीक्षणाअंती कॉलेजला ए प्लस हे मानांकन प्राप्त झाले आहे. नॅकच्या या सेकंड सायकलमध्ये मिळालेल्या ए प्लस मानांकनासाठी महात्मा एज्युकेशन सोसायटीचे chairman doctor K M Vasudevan Pillai, secretary doctor Daphne Pillai, C O O doctor Priyam Pillai, deputy C E O Pranav Pillai, P R व corporate communication director doctor Nivedita Shreyans, administration director doctor Pragnesh Shah, Pillai H O C L educational कॅम्पसचे deputy C E O Pillai H O C L educational कॅम्पसचे deputy C E O doctor Lata Menon, engineering कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर जगदीश बाकल यांचे अतिशय मोलाचे सहकार्य लाभले. या संपूर्ण प्रक्रियेत कॉलेजचे संपूर्ण स्टाफ, शिक्षक, व्यवस्थापनासह विद्यार्थ्यांनी अतिशय मेहनत घेतली. दरम्यान या मानांकनामुळे Pillai H O C college of इंजिनिअरिंगच्या सर्वांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.